कमळावरती बटन दाबा आणि सीमाताई हिरे यांना विजयी करा.
नाशिकचे माजी पालकमंत्री गिरीश महाजन हे आज नाशिक दौऱ्यावर होते. नाशिक पश्चिम विधानसभा मतदारसंघात गेल्या दोन दिवसांपूर्वी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटामध्ये आणि भाजपा कार्यकर्त्यांमध्ये स्लिपा वाटपावरून जोरदार हाणामारी झाली होती. दोन ते तीन जण जखमी झाले होते. भाजपाच्या कार्यकर्ता प्रदीप चव्हाण हा एका खासगी रुग्णालयामध्ये उपचार घेत असून त्याची विचारपूस करण्यासाठी आज सायंकाळी माजी पालकमंत्री गिरीश महाजन यांनी भेट दिली आहे. यावेळी गिरीश महाजन यांनी प्रदीप चव्हाण यांना त्यांच्या प्रकृतीची विचारपूस करून तू घाबरू नकोस, पक्ष उभा आहे, तसेच पोलीस आयुक्तांशी बोलून दोषींवर कडक कारवाई करू असंही आश्वासन दिलंय. भाजपाचे माजी नगरसेवक मुकेश शहाणे, आरपीआयचे जिल्हाध्यक्ष प्रशांत जाधव तसेच भाजपाचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी उपस्थित होते. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.
कमळावरती बटन दाबा आणि सीमाताई हिरे यांना विजयी करा.